मित्रांनो जय शिवराय. आता आपण हा मनोरंजन किल्ल्यावरून खाली आलो. इथे मस्त इथं लिंबू पाणी पिले आणि आता वरती चाललो आहे आता श्रीवर्धन किल्ल्यावरती. राजमाचीचाच हा एक दुसरा किल्ला आहे. जर आपण आता चाललोय. हर हर महादेव. ह्या भैरवनाथाच्या मंदिरापासून आपल्याला वरती जायला रस्ता आहे. हा जंगली रस्त्यातून थोडंसं वरती आल्यानंतर आपल्याला असा दगडातून रस्ता आहे वरती यायला. शौर्य पाटील. हा आता आपण श्रीवर्धन गडावरती चाललेलो आहोत. हा श्रीवर्धन गडाचा हा बुरुज आजही मजबूत आहे. हा मनोरंजन गड, मनोरंजन किल्ला. हे बघा हा तटबंदी श्रीवर्धन गडाची आणि हा दरवाजा, हा पहिला दरवाजा यादव यादव कालीन आहे, यादव कालीन. हा यादवच आहे ना मग. हे आपले ना गायमुख तोंड न्यायचे, असं गायमुख आकार आहे ना.
काटा.
हे हे बघा आपलं कमळाच्या पुष्पाचं इथे दिलेले आहेत. आपलं यादवकालीन हा प्रवेशद्वार इसवी सन सहाव्या सातव्या शतकातला असू शकतोय. हा
काटा होता, काढला.
हे बघा मित्रांनो, इथे ह्या दोन देवड्या इथे पण ह्या प्रवेशद्वारातून आपण वरती आल्यानंतर असं बघू शकतो. तिथे हे देवडी, हा प्रवेशद्वार आजही शाबूत आहे. वरती माहीत साफसफाई चालू आहे यांची आज. मित्रमंडळी इकडे एक तटबंदी हे आहे तेवढे इकडे. या बुरुजावरून आपण हे करू शकतो, पाहणी करू शकतो. वरती फक्त पायऱ्या आणि इथे हा ये हे असा हा प्रवेशद्वार. हे बघा असं आहे इथे या बुरुज.
हे गाव आहे इकडं.
हा हे गाव बघा, राजमाची गाव. हे पूर्ण ते साईडहून आपण इथून हे तिथून येऊ शकतो, त्या तिथून
उतार किती माहिती नाही त्याचा. म्हणजे याचा उतार किती?
हा, ते माणसं असतील तर बघू.
जायचा रस्ता आहे. हे वरती चालत आल्यानंतर आपण प्रवेशद्वारातून वरती ह्या इकडे तटबंदी आहे. असा हा वरती जाण्यासाठी रस्ता आहे.
सध्या तरी सध्या काहीच नाही.
मावळे चाललेले वरती.
सध्या काहीच नाही. अजून पगार पण चालू नाही.
<laughs> या मित्रांनो वरती इकडे तटबंदी सगळी आणि तिकडे तिकडे आपली चालली भारतीय रेल्वे लोणावळा खंडाळा बोगदा कर्जत. इकडे वरती वाड्याचं औषध आहे. इकडे एक पाण्यात टाक आहे, सांगणार कधी. <laughs> इथे पाण्याचं ट्रॅक आहे, पाण्यासाठी पाण्याचं नियोजन त्या काळापासून. आज पण डिसेंबर जानेवारी महिन्यात तरी पाण्याचं इथे साठा उपलब्ध आहे. इमर्जन्सी आपण त्याला यूज करू शकतो, पिऊ शकतो. ते आहे हे बघा वाड्याचं अवशेष, इथे मंदिर आहे वाटतं. बांधकाम बघा किती भारी.
कोणतं आहे का नाही?
हां तिकडून हे पूर्ण इथे वाड्याचं अवशेष आहे मित्रांनो, बघू शकतात. आता फक्त आपल्याला इथे काय दिसू शकतं, फक्त भिंती आणि दगड. सगळ्या इंग्रजांनी अठराशे अठरामध्ये नासधूस करून टाकली आपल्या गड किल्ल्यांची. चला तर आता मंदिरामध्ये जाऊ.
वाडाच आहे का मंदिर आहे?
मंदिर आहे बस, वाडा वाडा आहे मस्त.
वाडा आहे.
हे बघा, हे जे हे हे पुढचं हे पुढचं वाटा आहे, हे वाडा.
इथं हे अशी वटा असेल ह्यो. हे वटा हे
हे बघा इथे हे खांब त्यांचे लावलेले माळुदाचे, हे इथे मध्ये किती भारी. हा या या एक एक जण आतमध्ये या, चला.
जमिनीमध्ये खोदलंय बाहेर.
हा पण खाली दगड आहे शौर्य, खाली फरची टाकायचं कामच नाही. <laughs> या गडावरती भरपूर वाड्याचे प्रमाण आहे मित्रांनो, हे बघू शकता.
हे मित्रांनो, केवढा मोठा हा पाण्याचा टाका आहे, विहीर समजा विहीर असेल, विहीर टाईप आहे. हे बेंडूक केवढं बघ, बेंडूक बघ केवढं, ते बेंडूक बघा केवढं, बेंडूक, ते बेंडूक बघ केवढं आहे.
हा, बरोबर. ते याचं बॅच दुसऱ्या मालाचं किती आहे वजन?
हा नंदी बघ आपला तुटलेला आहे ते.
किती वजन काय रेग्युलर
तो आपल्याला इंग्लिशमध्ये धडा नव्हता का, फ्रॉक, फॉक्स.
आणि याचं किती झाले?
त्या साईडला पण आपले पाण्या टाका आहे, बघू शकता.
माल कधी कधी चेक करून माल लागतो. हा, मला पहिले हे सांगा जरा मला.
इथे एक शिवमंदिर आहे बनवलेलं, वेगळं पण आहे काहीतरी.
त्याला हे सांगतो जरा ते माल माल वजन किती आलंय वाटतं.
हर हर महादेव. वरती पण एक पाण्याचा टाका आहे, ह्याच्यात आज सध्या पाणी आणि खाली गाळ पण पडलेला, माती वगैरे शेवळ. किती भारी. हा एक पाण्याचा टाका आहे, पण इथे सध्या कोरडा आहे, फुटलेला आहे या साईडने.
हा
ऑफिस असणार आहे.
हम्म गडावर सगळं गवताचं साम्राज्य झालेलं आहे, जिकडे तिकडे स्वच्छता कमी आहे, गवत जिकडे तिकडे गवताचं राज्य आहे सध्या. तर ह्या बाई आपली उल्हास नदी आहे तिकडे, ही उल्हास नदी. आणि इथे बघा कसा छा छानसा एक बंगला आहे, तिथे त्याच्यावर सौर ऊर्जा लावलेली आहे.
आता ते माल देणार त्या घेऊन जाणार का? विचार त्यांना ना, काय कॅन्सल केलं?
आणि ही तिकडे तटबंदी. चला तर आपण आता इकडे ह्या साईडला जाणार आहोत, खाली किल्ल्याच्या बाजूला.
कॅन्सल हा ना.
या इकडे मित्रांनो, हे बघू शकता, हे पाण्या टाका किती भारी आहे बघ, पायऱ्या पण त्याला उतरायला. आणि समोर इकडे पण आहे तटबंदी. मित्रांनो, आपण येते ह्या तटबंदीने इकडे आल्यानंतर आपल्याला इकडे असा एक छोटासा एक चोर दरवाजा पण दिसतो इकडे, त्याच्यावरचा हा बुरुज. आणि हा इकडे बघा, ही एक गुफा आहे, पाणी टाका पाय म्हणजे पाणी वाटतं त्याच्यामध्ये सध्या. हर हर. आणि ते बघ कमळ पुष्प आहे, हे बघा इथे पण पाणी आहे, याच्यामध्ये पण पूर्ण फुल भरलेलं आहे मित्रांनो. लाईट लावून दाखवतो तुम्हाला, हे बघा
जनावर पाणी पिते.
हे बघा, फुल भरलेलं आहे पाणी.
मोठी टाकी आहे ना.
हे काय एवढे आहे त्याच्यामध्ये हे पण आहे, काय म्हणतात त्याला, वटवाघुळी. मित्रांनो, हा दरवाजा बघू शकता तुम्ही इकडून. थोडा मी वरती जाण्याचा प्रयत्न करतो, दाखवतो. ऐक, हे पूर्ण असा हा दरवाजा आहे. हे बघा, हा रस्ता आहे, हा दरवाजा आहे. आता हे इकडून थोडंसं रिस्की आहे. असा हा मागचा मार्ग आहे. याला चोर दरवाजा म्हणू शकतो आपण, है ना? हो, या या पुढे या. आणि हे वरती हे तटबंदी, हे बघा, हर हर
महादेव.
मित्रांनो, एक हा मागचा मार्ग आहे, पण सध्या हा बंद आहे पूर्ण. हा इकडून दगड बी ढासळलेले आहे तटबंदी. ते तिकडचा तो किल्ल्याचा तो मागची साईड. आणि हे बघा, असा वरती सगळे दगड पडलेले आहेत वरचे. एवढं मोठं झाड उगलेलं आहे. आणि वरती बघा कातीन सापाची. आणि हा आता हा ढासळण्याच्या मार्गावर आहे. चला तर मित्रांनो, आपण चाललो आहे हेमाडपंथी मंदिर शिवमंदिराकडे. हा रस्ता बघा, मस्त दगडीचा बनवला आहे. आमदार शेळके यांचे आमदार आहे इकडे ते शेळके यांना. उदयसागर तलाव, आपला हा मनोरंजन किल्ला, इकडे श्रीवर्धन किल्ला करून आपण आता इकडे आलो. इकडे आता हा उदयसागर तलाव म्हणून आहे. आणि इथे प्राचीन शिवमंदिर आहे गोधनेश्वर. चला तर आपण आता शिवमंदिरात दर्शन घेणार आहोत. आणि हा बघू शकता तुम्ही हा तलाव उदय आणि श्री गोधनेश्वर शिवमंदिर आहे इकडे प्राचीन. याच्यावर चालू आहे वाटतंय पाणी, लाईट सौर ऊर्जावर, सौर ऊर्जा पॅनल आहे काय. बघा इथे आपण आता श्री गोधनेश्वर महादेव मंदिर शिव प्राचीन मंदिरात आलेलो आहोत. या खाली असा हा चोथारा, हे आपलं जसं सिन्नरचं ते प्राचीन शिवमंदिर आहे, अंबरनाथचं जे प्राचीन शिवमंदिर आहे त्या पद्धतीचं हे मंदिर आहे. फक्त छोटं आहे. हे दीपमाळ हे पडलेली खाली. आणि आपला हा तो मनोरंजन किल्ला.
इथे ते हात पाय वगैरे पाणी इथे ना.
अरे पाणी येते त्यातून.
हम्म
फिश पण आहे.
हा
गायमुखातून पाणी येतं बघा, गायमुखातून पाणी. नंदी बघा किती छान आहे.
आहे, ओरिजिनल पाणी येते ते
हां,
चांगलं पाणी आहे.
देवातलं पाणी. हे बघा हा इथे नंदी, किती भारी मूर्ती.
असं नाही पाणी असे असं
हा किती भारी, अति म्हणजे छान जिवंत वाटतं ना. <laughs> छोटासा नंदी. हर हर महादेव.
आत्ताच असं मला वाटतं.
असं वाटतंय.
त्यावेळेस वाटत नाही, त्यावेळेस नसं वाटतं, आत्ताच वाटतं.
हं?
काय रे? अशा पद्धतीने आपण आज या मंदिराला भेट दिली, दर्शन घेतलं, खूप छान वाटलंय. हर
गोमूत्र पाणी कंटिन्यू चालू असं सांगतो आहे का नाही?
असं शिवलिंग आहे मित्रांनो. हर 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 महादेव.
आहे का नाही?
शिवाय गणपती बाप्पा.
कितीच आहे का नाही? एक चालेल ना. नाही ओरिजिनल. हा हा डोंगराचं पाणी, डोंगराचं पाणी आणि ओरिजिनल तवापासून चालू असेल.
बंद होत नाही.
हा.
शेवाळ लागते त्याला बंद होत.